श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या समोर जर हा व्हिडिओ आला असेल तर स्वतःला खूप भाग्यवान समजा, कारण स्वामींनीच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. स्वामींना माहित आहे तुम्हाला सध्या कोणत्या मार्गदर्शनाची, संदेशाची गरज आहे. स्वामींनी आज तुमच्यासाठी काही खास संदेश पाठवला आहे, जो तुम्ही तो श्रवण करावा.
श्री स्वामी समर्थ. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिचे रूपांतर सेवेत होते आणि जेव्हा स्वामींना असे पात्र शरीर भेटते तेव्हा स्वामी महाराज त्या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्मकता, कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण चमकतात. ह्याच शरीराला सेवेकरी म्हणतात.
थांब बाळा, मी तुझ्यासाठीच हा स्वामी सेवेकरी निवडला आहे, जो की तुझ्यापर्यंत माझे स्वामी संदेश पोहोचवेल. म्हणून तर तू या चॅनलला सबस्क्राईब कर. माझ्यावर विश्वास असेल तर तू नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करशील. चल तर मी तुझ्यासाठी रोज तुला योग्य तेच मार्गदर्शन देत राहीन या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून. म्हणून तू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस बाळा. मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तू माझा स्वामी संदेश रोज श्रवण करतोस, तुला कुठेही अडथळा येणार नाही, कारण मी तुझा हात धरलाय ना. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.